सरत्या वर्षांचा प्रवास. लेखिका शैलजा दांडेकर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. ऐकूया सरत्या वर्षांचा प्रवास. मी वनिता. तशी तर मी वरचेवर रोजनिशी लिहिते, पण आज जरा वेगळ्या विषयावर हितगुज करायचं आहे म्हणून हा लेखप्रपंच. दोन दिवसांपूर्वीच माझ्या सुना, मुलं, मुली, जावई यांनी अतिशय उत्साहात माझा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा साजरा केला. मन खूप भरून आलं, छान वाटलं. पण त्या दिवसापासून मन अंतर्मुख बनलं. मनात विचार येऊ लागले, आपण तर ब्याऐंशी वर्ष पार केली, आता कधी वरचं बोलावणं येईल सांगता येत नाही. आता मिळणारं पुढलं आयुष्य हे बोनस आयुष्य आहे. बोनस मिळाला की आपल्याला खूप आनंद होतो, नाही का? आजपर्यंत जे आपल्या पगारात आपण करू शकलो नाही ते बोनसमध्ये करता येतं. तो आनंद वेगळाच असतो. आता तोच आनंद या पुढच्या आयुष्यात मिळवायचा असं मी ठरवलं. ऐंशी वर्षापर्यंतच्या आयुष्यात मरणाची खूप भीती वाटायची. अजून आयुष्य जगायचं आहे, एवढ्यात संपू नये असं वाटायचं. त्यामुळं आपलं शरीर निरोगी असलं पाहिजे हा माझा अट्टहास होता. त्यासाठी मी स्वतःवर खूप बंधनं घालून घेतली होती. पहाटे उठून व्यायाम करायचा, साखर, मैदा, मीठ हे शरीराला हानिकारक पदार्थ जवळजवळ वर्ज्य केले होते. जेवणाच्या ठराविक वेळा पाळायच्या, दोन घास कमीच जेवायचं, वेळेवर झोपणं, वेळेवर उठणं हे सगळं सगळं मी मनापासून केलं. आणि खरंच या एवढ्या वर्षात मला क्वचितच डॉक्टरांकडे जावं लागलं आणि मला याचा खूप अभिमान वाटायचा. पण आता मरणाची भीतीच संपली आहे. केव्हाही वरून बोलावणं आलं तरी मी त्या हाकेला हो द्यायला तयार आहे. त्यामुळं यापुढचं आयुष्य मी स्वैरपणे नसलं तरी मनाप्रमाणे जगायचं ठरवलं आहे. आता कोणताही पदार्थ वर्ज्य करायचा नाही. जो खावासा वाटेल तो प्रमाणात खायचा, मन तृप्त करायचं. काटेकोरपणानं जेवणाच्या वेळा पाळायच्या नाहीत. भूक लागली की खायचं. पहाटे उठूनच व्यायाम झाला पाहिजे असं बंधन पाळायचं नाही. दिवसभरात जेव्हा व्यायाम करावासा वाटेल तेव्हा करायचा. ठराविक वेळेला झोपायचं, ठराविक वेळेला उठायचं हे बंधनसुद्धा पाळायचं नाही. आणि मुख्य म्हणजे मी कसं वागायला हवं याचा उपदेश मला कुणीही करायचा नाही.
निश्चय करून दोन दिवसच झाले आणि लक्षात आलं की मनाशी कितीही संकल्प केला तरी हा पुढचा प्रवास शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या खडतरच असतो. इतकी वर्ष साथ देऊन अवयव थकलेले असतात, ते त्याची सतत जाणीव करून देत असतात. परिस्थिती हळूहळू वेगळं वळण घेत असते, त्याचाही परिणाम होत असतो. ज्यांची पत्नी आधीच गेलेली आहे किंवा पती गेलेला आहे अशा एकेकट्या राहिलेल्या व्यक्तींना तर हे बोनस आयुष्य म्हणजे शापच वाटतो. आमच्या घराशेजारी एक चाळ आहे. दोन खोल्यांची घर आहेत. चाळीतला एक माणूस चाळीच्या आवारात असलेल्या झाडाखाली खुर्ची टाकून बसलेला असतो. सकाळी नऊ ते दहाच्या दरम्यान येतो तो दुपारी एक वाजेपर्यंत आणि संध्याकाळी सहा वाजल्यापासून नऊ वाजेपर्यंत तो तिथंच बसलेला असतो. घरात सून, मुलगा आणि दोन नातवंड आहेत. पण मुलगा आणि नातवंड बाहेर पडल्यावर सुनेला मोकळेपणा मिळावा म्हणून तो खाली येऊन बसतो. घरात बसला तर दोघांनाही अडचण वाटेल. एकट्या स्त्रियांना तर हेही करता येत नाही, त्यांची तर घुसमटच होते. या वयात सतत जाणवत असतं की त्यांच्या वाचून कुणाचं काहीही अडणार नसतं. आपली गरज संपली आहे ही भावना फारच क्लेशकारक असते. आपण घरात वावरतो आहोत पण आपल्या अस्तित्वाची दखलही कोणाला घ्यावीशी वाटत नाही, तर या जगण्याला काय अर्थ आहे असंच वाटत राहतं. कुटुंबात न राहता एकटं राहणाऱ्यांची व्यथा तर आणखीनच वेगळी असते. त्यांचा संवादच तुटतो. बरोबरीचे मित्रमैत्रिणी तेही याच वयाचे, त्यामुळं थकलेले, भेटणं तर होतच नाही. नातेवाईकांना बोलावल्यावर थकव्यामुळं त्यांचं अगत्य होईल की नाही या चिंतेमुळं त्यांना बोलवायला भीती वाटते. कुणीतरी आपुलकीने चौकशी करावी, आजारांबद्दल सहानुभूतीने दखल घ्यावी असं फार वाटतं. पण पण कुणालाच इतका वेळ नसतो. छंद जोपासावेत तर शरीर साथ देत नाही. वाचनाची आवड असली तरी डोळे साथ देत नाहीत. बाहेर जायला पाय नाही म्हणतात. काम करायला हात साथ देत नाहीत. मग वेळ घालवायचा तरी कसा? हाच प्रश्न समोर उभा राहतो. शेवटी फोन हा एकच जवळचा मित्र वाटायला लागतो. या वयात नवरा बायको दोघं असतील तर त्यांची व्यथासुद्धा काही वेगळी नसते. काही गोष्टी सकारात्मक असतात, त्यांच्या जगण्याला अर्थ असतो. पतीला पत्नीसाठी आणि पत्नीला पतीसाठी जगावंसं वाटतं. त्यांच्या जीवनात आपुलकीचा स्पर्श असतो, संवाद साधता येतो. आजारांकडं आपुलकीनं पाहणारं कोणीतरी असतं, सुखदुःख वाटून घेता येतात. पण जसं जसं वय वाढतं तसतसं खडतर आयुष्याला त्यांनासुद्धा सामोरं जावंच लागतं. एकत्र कुटुंबात राहत असतील तर सामान्यपणे घर दोन बेडरूमचं असतं. एक खोली मुलाची आणि सुनेची, दुसरी मोठ्या होत असलेल्या नातवंडांची. या दोघांना दिवस रात्र हॉलमध्येच बसताना बसवावं लागतं.
हॉलमधला टी व्हीचा नको असलेला आवाज, आला गेला पाहुणा रावळा यांच्यामुळे येणारा कानकोंडेपणा, जाणवणारा थकवा या सगळ्यांना तोंड द्यावं लागतं. अलीकडं बऱ्याच वेळा या दोघांना एकटंच राहावं लागतं. मुलाची नोकरी दुसऱ्या गावी असते. सगळ्या मुलीच असतील तर त्या सासरी गेलेल्या असतात. बऱ्याच जणांची मुलं परदेशी गेलेली असतात. अशा वेळी दोघांनाच राहावं लागतं. शरीर साथ देईल तोपर्यंत ठीक असतं, पण शरीर थकल्यावर शरीर थकल्यावर हे राहणं जड वाटू लागतं. दोघातला एक आजारी पडला तर दुसऱ्याला त्या आजाराची उस्तवारी करणं फार जड जातं. मदतनीस ठेवायला सगळ्यांनाच परवडतं असं नाही. मग चिडचिड, वादावादी वाढत जाते. काही जणांना मात्र या वयात देखील खूप उत्साह असतो. त्यांचं खरंच कौतुक वाटतं. मित्र हो, या सगळ्या प्रवासात गंमत वाटते ती या गोष्टीची की या वयात देखील कसं वागावं हे सांगणाऱ्या हितचिंतकांची. अहो, वयाची ऐंशी पंच्याऐंशी वर्ष ज्या माणसानं या जगात घालवलेली आहेत त्याला जगावं कसं हे दुसऱ्यांकडून ऐकण्याची आवश्यकता आहे का? परवा पाय दुखतात म्हणून डॉक्टरांकडे गेले होते. त्याने औषध दिलं आणि म्हणाले, या औषधानं बरं वाटेल, पण आता कुठं पडू नका. मला गंमतच वाटली. मी काय त्या पडण्याकरता उड्या मारणार होते का? माणूस इतका बेसावतपणे पडतो ना की आपण पडलेलो आहोत हे त्याला पडल्यानंतरच कळतं ना. शेजारचे काका डॉक्टरकडे बी पी चेक करायला गेले होते. डॉक्टर म्हणाले, आता कसलाही स्ट्रेस घेऊ नका, जास्त विचार करू नका, मन शांत ठेवा. मला सांगा, मनावर स्ट्रेस येणं थांबवता येतं का? अहो, काहीतरी काळजी करण्यासारखं घडतं तेव्हाच स्ट्रेस येतो. मनात विचार न आणता जगता येतं का सांगा बरं? मन मोकळं ठेवता येतं का? या वयात आनंदात राहायचं असेल तर छंदात मन रमवायला हवं. हे सांगायला सोपं आहे, पण चित्र काढायची आवड आहे, पण हातच साथ देत नाहीत. वाचनाचा छंद जोपासायचा आहे तर डोळे नाही म्हणतात, फिरायला पाय नकार देतात. मग छंद जोपासायचे कसे सांगा ना? अहो, अध्यात्मात मन रमवायचं तर त्याआधी त्यासाठी श्रद्धा आवश्यक आहे. नशिबात असेल त्यात बदल कोणालाच घडवता येत नाही असं ठाम मत असेल तर अध्यात्मात मन कसं रमवता येईल? आणि अध्यात्मात रमलेल्यांना सुद्धा मृत्यूपूर्वीचे भोग चुकले आहेत का? वयाचा थकव्याचा विचार न करता हे सुपातले लोक उपदेश करतात. त्यांना वाटतं आपण कधीच जात्यात जाणार नाही आहे.
या वयात मन खूप दोलायमान होतं. वाटतं आता पुरे झालं हे आयुष्य. पण देवा आता उचल मला असं म्हणणारा माणूस आजारी पडला की म्हणतो, देवा मला लवकर बरं कर. देवालाही प्रश्न पडत असेल की याला नक्की मरायचंय का जगायचंय. मृत्यूला जन वाहतात परिते भोगास वैतागुनी, मृत्यो येऊ नको असे विनविती सारे परंतु मनी. हे खरं की मना वृथा का भीसी मरणा, द्वार सुखाचे ते हरिकरुणा. हे खरं कळत नाही. शेवटी काय तर माणसानं जगण्या मरण्याचा विचारच सोडून द्यावा आणि शांतपणानं या सरत्या वर्षांचा प्रवास सुरू ठेवावा. तो संपेल त्या परमेश्वराच्या मर्जीनुसारच. सरत्या वर्षांचा प्रवास या लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखिका शैलजा दांडेकर. लेखन दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. Eight three two nine seven three zero one eight six.